मागण्या आहेत त्या पूर्ण करा, तरच आम्ही तुम्हाला सोडू, अन्यथा तुम्हाला असे सोडणार नाही. त्या गणपती बाप्पाला गाऱ्हाणं घालू की लवकरात लवकर तुमचं विसर्जन करण्याची वेळ ही येणार आहे.
कोकणकरांच्या एकजुटीचा.
आज पळस्पे फाटा येथे कोकणकरांच्या श्रद्धा आणि संघर्षाचे प्रतीक म्हणून महामार्गाचा महाराजा या गणेशोत्सवाचा पाटपूजन सोहळा अभूतपूर्व उत्साहात संपन्न होत आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे आणि कोकणकरांचा प्रवास सुखरूप व्हावा आणि रस्त्यावरील सर्व विघ्ने दूर व्हावीत या एकाच भावनेने उपस्थित कोकणकर मनात गणरायाच्या चरणी हात जोडून आर्त विनवणी करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचे अपूर्ण काम हे कोकणवासियांच्या माथीचे एक मोठे संकट बनले आहे. सणासुदीच्या काळात, विशेषतः गणेशोत्सवात आपल्या गावी जाण्यासाठी कोकणकरांना अनेक तासांच्या वाहतूक कोंडीचा, जीवघेण्या खड्ड्यांचा आणि रस्त्यावरील अनिश्चिततेचा सामना करावा लागत आहे. प्रवासाचा आनंद तर दूरच, पण प्रत्येक वेळी सुरक्षित घरी पोहोचण्याची चिंता मनात कायम असते. याच पार्श्वभूमीवर आजच्या या पाटपूजन सोहळ्याने कोकणकरांच्या सामूहिक वेदनांना आणि आशेला एक व्यासपीठ दिले आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, तो सर्व संकटे दूर करतो अशी दृढ श्रद्धा बाळगूनच महामार्गाचा महाराजा ही संकल्पना साकार झाली आहे. या गणरायाच्या आशीर्वादानेच आता या महामार्गावरील सर्व अडथळे दूर होतील, काम जलद गतीने पूर्ण होईल आणि पुढील वर्षीचा प्रवास सुखाचा होईल अशी प्रत्येक कोकणकराची मनापासून इच्छा आहे. हा सोहळा केवळ एका मूर्तीच्या स्थापनेचा नव्हे, तर कोकणकरांच्या एका मोठ्या स्वप्नांची सुरुवात आहे. गणपती बाप्पा मोरया, यावर्षी सुरक्षित आणि सुखकर प्रवासाचा अनुभव घेऊनच कोकणात यायला मिळो, हीच आजच्या पाटपूजन सोहळ्यातून केलेली कळकळीची प्रार्थना आहे. अनंत गोळेसह गणेश नवघरे, Mi24Taas, Panvel.
आज जो तुम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनाच्या अगोदर शिवेंद्र राजे भोसलेंनी दौरा केलेला होता. या संदर्भात आपण काय सांगाल आणि आज दौरा आहे, या संदर्भात आपण काय बोलाल?
महामार्गाचा पाणी दौरा इथे ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी केला, प्रत्यक्षात खड्डे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पाणी न करता ज्या ठिकाणी रोडची अवस्था चांगली आहे अशा ठिकाणी पाणी केलेले आपल्याला पाहायला मिळाले. प्रत्यक्षात संगमेश्वरपासून रत्नागिरीपर्यंत जो काही टप्पा खराब आहे त्याची त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली नाही आणि न पाहता 95% काम पूर्ण झालं आहे अशी त्यांनी दिलेली स्टेटमेंट ही कुठेतरी चुकीची आहे. आम्ही बोलतो या महामार्गासाठी जे जे आंदोलन करते आहेत या आंदोलनकर्त्यांना सोबत घेऊन तुम्ही पाणी दौरे का करत नाही? जर का आपण त्यांना सोबत घेऊन पाणी दौरे केलात तर जो काय आपण खोटा आश्वासन देता की 95% काम पूर्ण झालं आहे, तर आम्ही ह्या आंदोलनकर्ते दाखवून देऊ की अजूनही 50% काम बाकी आहे. जर का आपण बोलताय 5%मध्ये ब्रिज आहेत, तर आजपर्यंत लांजा, पाली, हातखंबा, निवली, बावनदी, संगमेश्वर, चिपळूण, कोलाड या ठिकाणची मानगाव बायपास, इंदापूर बायपास आणि लोणेरेचा ब्रिज ही अनेक सारी कामं आजपर्यंत अजूनही पेंडिंग आहेत. ही जर का कामं आपण पाहायला गेलो तर 50% पण जास्त निघतील, परंतु ते त्याच्यामध्ये 5% फक्त सांगत आहेत. ही कुठेतरी कोकणकरांची चेष्टा करताना आपल्याला दिसत आहे.
आज पाटपूजेनिमित्त आज बरेचसे कोकणकर या पाटपूजेनिमित्त पळस्पे फाटा पनवेल या ठिकाणी जमा झाले होते, याबद्दल आपण काय बोलाल?
आज आपण आता एक पत्रकार परिषद घेऊन परवा डिक्लेअर केलेला आणि याच्यामध्ये गणेशोत्सव 10 दिवस आपण कोकणापासून लांजापासून सुरुवात ते मुख्यमंत्र्यांचा निवासस्थान वर्षा या बंगल्यापर्यंत आपण करणार आहोत. ह्या 10 दिवसाच्या सुरुवातीच्या अगोदर पाटपूजन म्हणून आपण या महामार्गाच्या सुरुवातीच्याच पॉईंटला पळस्पे फाटा इथून या आंदोलनाची सुरुवात करतोय. 17 तारखेला पेण येते, जो ज्या ठिकाणी गणेशांच्या मूर्तींची कामं केली जातात तो म्हणजे पेण. आणि या पेनवाल्यांना सुद्धा या महामार्गाचा अनेक सारा त्रास सहन करावा लागतोय, कारण त्या ठिकाणी जेव्हा गणपतींच्या मूर्ती घेऊन जाव्या लागतात अनेक ठिकाणी त्या खड्ड्यांमुळं गणपतींची अवस्था बिकट होते, त्यांना सुद्धा त्यांचा नुकसान होत असतं. म्हणून आम्ही 17 तारखेला पेनमध्येच पाद्यपूजन ठेवलेलं आहे आणि 27 तारखेपासून लांजापासून या आंदोलनाची सुरुवात करणार आहोत. 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी या आंदोलनाचं आम्ही गणेशाचं विसर्जन करून हा आंदोलन थांबवणार आहोत. परंतु या ठिकाणी प्रत्येक वेळेस देण्यात येणाऱ्या डेडलाईन, ह्या डेडलाईनला तुम्ही काम कसं पूर्ण करणार आहात याचा जर का आम्हाला आराखडा मिळाला नाही तर आम्ही या गणेशाचे त्या ठिकाणी विसर्जन करणार नाही. जोपर्यंत आम्हाला आराखडा मिळत नाही तोपर्यंत आम्ही गणेशोत्सव त्या ठिकाणी साजरा करणार आहोत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.